बडनेरा शहरात शहर गुन्हे शाखा युनिट दोन चे पथक पेट्रोलिंग करीत असताना तिघे हातात चायना चाकू घेऊन फिरत असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी तिघांना चायना चाकूसह ताब्यात घेतले. तिघांजवळील दोन चायना चाकू, मोबाईल आणि दुचाकी जप्त केली आहे.
शहरात चायना चाकूने हल्ले करून अनेक गंभीर घटना घडल्यात. शहरात याआधी घडलेल्या हत्या प्रकरणात अनेकांनी चायना चाकूचा वापर केला होता. अशातच आता शहर गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकाने बडनेरा शहरात तिघांना ताब्यात घेऊन दोन चायना चाकू जप्त केल्याची धडक कारवाई केली. शहर गुन्हे शाखा युनिट दोनचे पथक बडनेरा पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना नेमाणी गोदाम येथे चार युवक दुचाकीने हल्ला करण्याकरिता जात असल्याची माहिती मिळताच पोलीस पथकाने तात्काळ धाव घेतली. पोलिसांनी चारही युवकांना ताब्यात घेऊन दोन मोबाईल व दुचाकी असा एकूण एक लाख सत्तावीस हजार रुपयांचा ऐवज जप्त केलाय. चार आरोपींपैकी एक विधी संघर्षित बालक असल्याची माहिती समोर येत आहे. ही धडक कारवाई शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, पोलीस उपायुक्त गणेश शिंदे, सागर पाटील, कल्पना बारावकर यांच्या आदेशाने शहर गुन्हे शाखा युनिट दोनचे पोलीस निरीक्षक बाबाराव अवचार यांच्या नेतृत्वात एपीआय महेश इंगोले, संजय वानखडे, दीपक सुंदरकर, गजानन ठेवले, संग्राम भोजने, मंगेश शिंदे, चेतन कराडे, नईम बेग, राजिक रायलीवाले, योगेश पवार, सागर ठाकरे, निलेश वंजारी, संदीप खंडारे यांनी केली.